नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं MITH-MIRCHI चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपवासाची भेंडीची भाजी आणि वरई आणि साबुदाण्याची भाकरी. त्यासाठी मी एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडं तूप घातलं आहे, थोडं जिरे घातलं आहे. ते तडतडलं की आपण हिरवी मिरची त्याच्यामध्ये वाटलेली हिरवी मिरची घालणार आहोत. हिरवी मिरची आता आपण छान परतून घेऊया. हिरवी मिरची थोडीशी परतून झाली की मग आपण त्याच्यामध्ये चिरलेली भेंडी घालणार आहोत. नवरात्रीच्या उपवासामध्ये भेंडीची भाजी, राजगिऱ्याची भाजी, बटाटा ह्या भाज्या चालतात. त्यामुळे आपण अगदी सोप्या पद्धतीत भेंडीची भाजी उपवासाची करत आहोत. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता ते थोडं आपण परतून घेऊया 1 मिनिट चांगलं. आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. एक 5 मिनिट आपण भाजी शिजून देणार आहोत. आता आपण त्याच्यावरचं झाकण काढूया, बघूया भाजी आपली शिजली आहे. थोडी हलवून घेऊया ती एकसारखी करून. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये दाण्याचा कूट घालणार आहोत. शेंगदाणे भाजून त्याचा कूट केलेला त्या दाण्याचा कूट आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. आता ते जरा थोडंसं 1 मिनिटभर आपण छान परतून घेऊया. आता आपली भेंडीची भाजी तयार आहे. आता आपण उपवासाची वरईची साबुदाण्याची भाकरी करणार आहोत. त्यासाठी मी साबुदाणा अर्धा किलो घेतला आहे. तो जरासा भाजून घेतला होता, त्याच्यामध्ये अर्धा किलो वरई घातली आहे. हे दोन्ही मिक्स करून मी गिरणीत दळून आणलं आहे. आता आपण हे पीठ घेतलं आहे परातीमध्ये आणि भाकरी करताना नेहमी, कारण ह्याला जास्त चिकटपणा नसतो, त्यामुळे नेहमी आपण उपवासाची भाकरी करताना कोमट पाणी वापरणार आहोत. मी पाणी थोडं कोमट करून घेतलं आहे. आता पीठ आपण छान चांगलं मळून घेऊया, थोडं थोडं पाणी वापरून. थोडं हे वरईचं पीठ मळताना वेळ लागतो, कारण ते एकजीव व्हायला थोडा वेळ लागतो. थोडं थोडं पाणी घेऊन आपण असंच ते छान मळून घेणार आहोत. आणि आपण नेहमी भाकरी करतो त्याप्रमाणेच भाकरी करायची आहे.
तर हे आपलं मळून झालं आहे. आता आपण ह्याच्यातला एक गोळा काढून घेऊया आणि तो थोडंसं परत पाण्याचा हात लावून चांगलं मळून घेऊया. तर हे आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण थोडंसं पीठ टाकून नेहमी आपण ज्वारीची वगैरे भाकरी करतो त्या पद्धतीनेच आपल्याला भाकरी करायची आहे. ही भाकरी खूप हलक्या हाताने करावी लागते, त्यामुळे जास्त जोर द्यायचा नाही भाकरी थापताना. अशा पद्धतीनं आपण भाकरी थापून घेऊया. आता ही आपली भाकरी थापून झाली आहे. जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही पातळ थापून घ्यायची. आता आपण ही तव्यावर घालूया. जसे आपण ज्वारीची भाकरी वगैरे टाकतो तसेच उलटी बाजू टाकायची, पिठाची बाजू वरती घ्यायची, त्याला पाणी लावायचं वरती आपण. आता ही भाकरी आपण एक बाजू भाजून द्यायची. आता एक बाजू पाणी सगळं आपलं वरचं आटलं आहे. आता आपण भाकरी उलटूया. आता खालची बाजू भाजली आहे का बघूया आपण. थोडी आपल्याला वाटली तर ती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची खालची बाजू आणि त्याच्यानंतर आपण ती भाकरी पलटणार आहोत. बघा, भाकरी आपली पूर्णपणे टम्म फुगली आहे, त्यामुळे आपली भाकरी व्यवस्थित छान भाजली गेली आहे. तर बघूया आपण खालून इकडची बाजू भाजली आहे का. हे बघा, व्यवस्थित आपली भाकरी भाजली गेलेली आहे. अशाच प्रकारे आपण दुसरीही भाकरी करून घेणार आहोत.
उपासाला अशा प्रकारे आपण भाजी भाकरी केली की आपलं पोटही भरतं, कारण 9 दिवसाचे उपास असतात नवरात्रीचे. तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.